अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार वर्धन.
काल खरं तर तेजूरच्या रस्त्याची बातमी झाली. एक ठेकेदार अं, एका आदिवासी महिला सरपंचाशी कशा पद्धतीने बोलला तुम्ही देखील ऐकलं असेल.
खरं मी तर आळंदीला होतो. देवाची यात्रा असल्यामुळं मी आमच्या सर्व कार्यकर्त्यासह आळंदीला गेलो होतो. परंतु मी खरं तर संदीप उताडे JUNNAR TIMESला बातमी पाहिली. अत्यंत निंदनीय अशी ही बातमी आहे आणि अशा प्रकारचं एका आदिवासी महिलेला खरं तर खालच्या स्तरावरती भाषा वापरून अशा ह्या माजातलेल्या ठेकेदारांनी अशा प्रकारचं जे वर्तन केले ते मी आता सरपंचबाईंचा मला फोन आलेला आहे आणि ग्रामस्थ आणि सरपंचबाई थोड्याच वेळामध्ये पाच मिनिटांमध्ये येथे येतील आणि निश्चितपणे आम्ही या माजातलेल्या ठेकेदारांना खरं तर धडा शिकवण्यासाठी एक ते दोन दिवसामध्ये निर्णय घेऊन या बोगस चाललेल्या कामांचं आणि याचा सगळं आम्ही पर्दाफाश करणार आहोत. आणि त्या कामापेक्षाही एक महिला सरपंच आहे, ती पेसा सरपंच आहे आणि एका महिला सरपंचाने आपल्या हातीमध्ये चाललेलं काम विचारलं म्हणजे ते काही कायद्याने गुन्हा नाही ना, तुमचा काय संबंध आणि कोण तुम्ही, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करील. तर खरं तर आम्ही आता संपूर्ण पश्चिम भागाच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांच्यावरच गुन्हा दाखल करणार आहे सरपंचबाईच्या म्हणण्याप्रमाणे, कारण ते सरपंचबाईला त्यांनी उद्गार काढले आणि असं जर कामं ठेकेदारांनी मनमानी केली किंवा दादागिरी करून केली तर आपण पाहताय पश्चिम भागामध्ये काही कोटी रुपये येतात. परंतु आणि पहिल्या प्रथम खरं तर मी त्या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांची मी माहिती घेतो की ते आहे तिथं हे रस्त्यावरती खड्डीची साईज काय आहे, नाहीतर आता शेवटला आम्ही अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार त्या खडीची साईज काय आहे.
आहेत ना, ते पण आले तिथे.
आणि एखाद्या वेळेला तुझ्या ऑफिसवरच आता आम्ही दोन दिवसामध्ये गाढवांचा मोर्चा काढतोय, म्हणजे एकदा चार पाच गाढवं घेऊन त्या पीडब्ल्यूच्या ऑफिसला जर मोर्चा काढला तर त्या अधिकाऱ्यांना पण थोडीशी जाग येईल की आमच्या ऑफिसला गाढवाचा मोर्चा का आलाय, कशामुळे गाढवाचा मोर्चा आलाय. जर गाढवासारखे ठेकेदार एखाद्या लोकनियुक्त सरपंचाला बोलत असतील आणि त्यांच्यावरती जर पीडब्ल्यूचे अधिकारी कारवाई करीत नसतील तर त्या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना सुद्धा गाढवाचा मोर्चा नेऊन त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहेत की तुम्ही या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकणार आहेत का, तुम्ही या ठेकेदारावर काय कारवाई करणार आहेत. अशा प्रकारचा थेट इशारा आम्ही त्या पीडब्ल्यूचे कोण जाधव साहेब आहेत आम्ही त्यांना देणार आहेत. आणि म्हणून निश्चितपणे मला तर खरं त्याचं निंदनीय वाटतंय की असा एखाद्या लोकनियुक्त सरपंच पेसा अंतर्गत असणाऱ्या महिलेचा अवमान करणं हे कितपत योग्य आहे आणि त्याची किती दखल खरं तर अधिकारी मंडळी घेते. हा पार्ट जर म्हटला त्या रस्त्याचा तर हा संपूर्ण त्या अधिकाऱ्यांचा आहे.
कामाची गुणवत्ता देखील निकृष्ट दर्जाची आहे. आपण जर पाहिलं तर मुरुमाचं देखील आपण जर पाहिलं, अवलोकन केलं तर अतिशय खराब प्रतीचा मुरुम या ठिकाणी वापरला आहे.
अहो मुरुमच नाही तो मोरे साहेब, हा मुरुम नाही, ही माती आहे, ही माती आहे बघा. ही हे मुरुम काय असं होतो का? हे कोण म्हणतंय मुरुम आहे?
अधिकारी म्हणतात हा मुरुम आहे, चांगला आहे.
त्या अधिकाऱ्याला थोडा मुरुम खायला द्यायला पाहिजे. एक मुठमुठ जर हा मुरुम अधिकाऱ्याने खाला तर त्या अधिकाऱ्यांचे मी पाठ थुपतील.
कपडे खराब झाले पूर्ण.
कपडे खराब झाले तर होऊ द्या, पण रस्ता चांगला झाला पाहिजे. माझे कपडे खराब झाले तरी चालेल, परंतु रस्ता चांगला झाला पाहिजे.
साहेब, ग्रामस्थांचं म्हणणे गेले चाळीस वर्षानंतर हा रस्ता होतोय आणि तो देखील अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचा होतोय.
आणि कोण तो
अधिकारी देखील इथं आहेत, ठेकेदाराची काही व्यक्ती देखील इथं आहेत, तुम्ही त्यांना थेट विचारत का नाही?
ठेकेदार तर कोण आहे इथं? तुम्ही आहेत का? काय हे हा मुरुम आहे का? थोडा खाऊन पाहता का?
नाही ना साहेब,
नाही नाही, हा मुरुम आहे का? खरं बोला ना जरा.
पिठ्या मुरुम आहे साहेब, तो थोडं माहिती.
अहो मी काय म्हणतो, या अधिकारी कोण?
अहो बोल ना साहेब.
पीडब्ल्यू. तुम्ही पीडब्ल्यूचे अधिकारी आहेत का? हा थोडा मुरुम खाऊन बघता का?
सर, तो मुरुमच आहे.
अहो असा मुरुम जर म्हणलं ना त्या अधिकाऱ्यांचा आम्हाला हे असा इतका पिठ्या मुरुम वापरायचा, मला एस्टिमेट दाखवा.
साहेब, तो रोलर रोलरनी हे झालंय साहेब.
तुमच्या एस्टिमेटला जर असेल तर असा इतक्या प्रकारचा हा हा मुरुम नाही याला म्हणता येणार. मुरुम कळतो ना, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही आदिवासी भागात राहतो, शेती करतो, ऊस पिकवतो, बागायतदार करतो. आणि म्हणून अशा अशा याला जर तुम्ही जर म्हटलं की हा मुरुम आहे तर मग तुम्ही त्या ठेकेदाराला पाठीशी घालता. तुमची आणि त्यांची काय पार्टनरशिप आहे का?
ते काय पार्टनर
मग असं नाही, याला मुरुम म्हणता येणार नाही. तुमचे कोण वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना या पाहिजे तर हा ही माती थोडीशी जिभेवर ठेवून पहा, नाही खाता आली तर थोडीशी जर खाली तर बरं होईल मला वाटतंय. माती
ते चेकिंगला पाठवतात.
चेकिंगला पाठवायचं अजिबात, याचं बिल अजिबात काढलं पाहिजे. आणि हा कोण ठेकेदार आहे ना त्याला काळ्या यादीत टाकलं पाहिजे. मला अशी माहिती भेटते की किती काम आहे तुमच्यावर? आता पसारवाडी तुमचं काम आहे, दरेवारचं तुमचं काम आहे, पेटीच्यावरचं तुमचं काम आहे, राजूरचं तुमचं काम आहे.
हो. हो सर. नाही, पेटीचवाडी नाही. हो.
मग हा घोडीला घोडा लावायचा काय?
नाही ना.
तुम्ही मुकदम आहेत का?
नाही, मी एक सुपरवायझर.
मग बरं, खोटं काम केलं तुम्हाला पगार वाढतो का?
नाही नाही, मला काय वीस हजार रुपये.
काय पगार आहे आता? वीस हजार रुपये. मग आता समजा खोटं बोलून खोटं बोला पण रेटून बोला, मग काय वाढतो का दोन एक हजार रुपये?
नाही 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 वाढत.
नाही वाढत ना? तुम्हाला काय अधिकाऱ्यांना काय टक्केवारी आहे का?
तुमचा मुख्य अधिकारी कोण आहे?
जाधव साहेब म्हणून आहे.
जाधव साहेबाला सांगायचं, जाधव साहेबांना म्हणायचं याला जर काळ्या यादीत टाकलं नाही आणि या कामांची जर तुम्ही येत व्यवस्थित मला क्वालिटी दिली नाही तर मी या ठिकाणी पीडब्ल्यूच्या ऑफिसला गाढवांचा मोर्चा काढील, अशा प्रकारचा माझा इशारा आहे थेट. मला हा ठेकेदार कोण आहे काय आहे मला माहित नाही.
म्हणजे आता हे जे काम चालू आहे कसं चालू आहे, तुम्ही आता चेकिंग करायला आलात, काय सांगाल?
त्याचं आता दोन थर झाले त्याचे, दोन थर झाले खडीकरणाचे आणि सध्या त्यांना करेक्शन करायला सांगितले मी ठिकठिकाणी तिथे तिथं आहे फॅनिंग वाढवायला सांगितलं.
नाही नाही काय झालं म्हणजे तुम्ही व्यवस्थित सांगा ना. तुम्ही आता काम पाहायला आलात ना चेकिंग करायला, इन्स्पेक्शन करायला, काय यातला प्रॉब्लेम दिसतोय हे हातात धरा.
तेच त्यांना करेक्शन करायला सांगितलेत मी ठिकठिकाणी दाखवून दिलं त्यांना, कुठं कुठं फॅनिंग वाढवायचे, कुठं कुठं खडीचे थर वाढवायचे, ते एकदा त्यांना सांगून दिले. आता करेक्शन केल्यावरती पुन्हा एकदा तपासणीला येऊ आम्ही.
किती रुपयाचं काम आहे हे?
हे साडेसात कोटीचं एकूण काम आहे, त्याच्यात नऊ काम आहेत एकूण, त्यातला हा एक भाग आहे तेजूरवाडी माणिकडोह रस्ता.
मग ह्या पट्ट्या हे जो तुम्ही सांगताय ते जुर्मानिक रो ना रोड, हा
सर अधिक माहिती असेल तर एक अर्ज केला आपण तर बरं होईल. तुम्हाला मग सगळी माहिती देऊन टाकू.
नाही नाही अर्ज करायला काही इथं माहिती फलक नाही ना इथं सर. काम चालू होता ना, माहिती फलक लावायचा असतो का नसतो?
माहितीचा आचारसंहिता काढून ठेवला होता,
अरे आचारसंहितेचा आणि माहिती फलकाचा काय संबंध आहे?
त्याच्यावरती नाव असतं ना सर प्रतिनिधींचं,
असं तुमचा कायदा सांगतो का? तुमच्या पीडब्ल्यूडीच्या ऍक्ट मध्ये आहे का लोकप्रतिनिधी नाव टाकायचं म्हणून?
मध्ये असं नाही संबंधित.
नाहीये. मग तुम्ही काय करता सर?
अहो कायदा टाकायचं नाही ते माहीत नाही.
ठीक आहे ना, मग ते लोकप्रतिनिधीच्या नावावर तुम्ही काहीतरी ऐका ना प्लीज. तुम्ही आता काय झालं, मी एकतर तुमची बाईट नव्हतो घेणार, प्लीज समजून घ्या.
हे बघा आम्हाला बाईट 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 द्यायचे अधिकार आम्हाला नाही आहेत.
ऐका ना, अहो तुम्ही एक ऐका, तुम्ही सरकारी सेवक आहेत, तुम्ही जबाबदारीने उत्तर द्या ना.
हे बघा ना, आम्हाला मी तेच सांगतोय,
इथं कामाचं माहिती फलक नाही, तुम्हाला काम कितीच आहे ते माहित नाही.
सांगितलं ना साडेसात कोटीचं.
हे हा पट्टा,
अहो त्यात नऊ भाग आहे, त्या नऊ भागांमध्ये हा एक भाग आहे, त्याच्यातला
मग ह्या भागाचे किती पैसे?
तसं तुकडेवारी नाही केली सर त्या कामाची.
हे आता जाऊ दे, ठीक आहे, काय आता ते नाही देत उत्तर आपल्याला.
आपण या हे पण आपण या ठिकाणी बघतोय ना, ते त्यांचे मोठे साहेब आहेत. मी इथं उभा आहे, हे इथं उत्खनन झालेलं आहे. तर तहसीलदार साहेबांना मी थेट आरोप करतोय की तहसीलदारांनी या उत्खनन यांना परवानगी दिली आहे का? रोडच्या कडेला उत्खनन झालं, उद्या पाऊस आला आणि हे एवढं उंच तर उंच पावसाने खचलं.
ठीक आहे, ऐका ना, आता ते उत्तर ते म्हणतात की काम व्यवस्थित चालू आहे, काय सांगाल?
त्यांचं ते चुकीचे उत्तर आहेत. आपण बघतोय की इथं आवाज सरळ सरळ हे ही तांबडी माती आहे ना, ही माती वरून घेऊन त्यांनी ही तरी हा थोडा बुरकाट मुरुंब आहे, परंतु हा ही जी तांबडी माती आहे ही या ठिकाणी त्यांनी इकडे केलेली आहे.
त्यांना रे आपण विचारलं किती रुपयाचं काम आहे ते पण सांगता येईना. काय सांग, निघून गेले.
मी काय म्हणतो, अधिकारी पळून गेले, अधिकारी गाडीत बसून पळून गेले. ते जरी पळून गेले तरी कायदा पळून जात नाही. कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे. आणि म्हणून या ठिकाणी संदीप भाऊ तुम्हाला पहिल्या प्रथम धन्यवाद दिला पाहिजे, मोरे साहेब, पत्रकार मित्रांना, कारण हे चाललेलं बोगस काम तुम्ही खरं तर दोन दिवसापासून त्याचा पर्दाफाश केलेला आहे. आणि खरं मीडिया हा तिसरा डोळा आहे. खरं मी तर आळंदी दौऱ्यावर असल्यामुळं मी सकाळी एका दसक्रियामध्ये होतो तळमाचीला, मला तिथं सरपंच व्हायचा चार वेळा फोन आला, गावकऱ्यांचा फोन आला की आदिवासी वादळ का गबसलंय बुवा, तुम्ही का बोलत नाही. मी म्हटलं मला विषय माहीत नव्हता. मी संदीप भाऊ उतारडे साहेबांची JUNNAR TIMESची बातमी पाहिलेली आहे, मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोललेलो आहे आणि मी समक्ष तिथं पाहणी करायला येणार आहे. थोड्याच वेळामध्ये इथं आता सरपंच बाई दाखल होतील, पण त्या अगोदर या ठिकाणी बघा ना, आपण इथं पाहत हे झाडे सुद्धा इथं अशा प्रकारचं हे उत्खनन केलेलं आहे. इथं
नाही सरकार, आता मी अधिकाऱ्यांना म्हटलो का सरकार त्यांना मुरुम आणण्यासाठी पैसे देतो सहाशे का काय रुपये आहे, आणि तर ते मुरुम सरकारचाच घेत आहेत आणि सरकारकडूनच डबल पैसे घेत आहेत, काय सांगाल?
हे सगळं बोगसगिरी आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये रोडच्या कडला हे आपण तुम्हाला कटाडी दिसते, हे अशा प्रकारचं त्यांनी मातीचं कट मारलेलं आहे आणि या कटमुळं ही जमीन आहे भुसभुशीत आहे. हा एवढा मोठा कट आहे ना, हा दोन वर्ष
मग ठीक आहे, आता काय तुमची भूमिका काय, आता हे काम तर सुरू आहे.
काम तुम्ही बंद करा. कोण आहे काम करणार आहे? ओ ट्रॅक्टरवाले इकडे,
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर नाही, ठेकेदार.
ठेकेदार, सुपरवायझर, हे काम तुम्ही बंद करा, काम बंद करा. सरपंच बाई या ठिकाणी येतील. या ठिकाणी तुमचा एस्टिमेट कुठे आहे?
साहेबांकडे होता ना आता.
एस्टिमेट तुम्ही एक झेरॉक्स कॉपी तुम्ही इथे घेऊन उभं राहायचं.
हो चालेल ना.
उद्यापासून मला त्या ठिकाणी या याचा शॅम्पल पाठवा, या मुरुंबाचा.
हो चालेल ना सर.
याचा शॅम्पल पाठवल्यानंतर तुम्हाला खरोखर माती टाकायचा अधिकार आहे का?
हो हां
कोण ठेकेदार आहे काय मला त्याच्याशी घेणं नाही.
चालेल.
साईटवर तुम्ही आहात म्हणून आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो.
हो मी आहे स्वतः.
बरं, हे असं कटाडी मारा तुम्हाला कोणी अधिकार दिला?
आता सर जेवढं आपल्या याच्या रोडच्या याच्यात आहे तेवढं आपण सर रोडच्या बाजूला आहे तेवढं म्हणून तोडलं.
इतका उंच? नाही
हे खूप मोठं होतं सर.
नाही नाही नाही, या शेतकऱ्याची परवानगी घेतले का?
हो त्यांना विचारलं होतं ना.
तहसीलदारांनी दिले का परवानगी?
नाही.
तुम्ही रोड जगतला उत्खनन करा आणि पंचवीस पंचवीस फुटाचा कठाडे मारा आणि पाऊस आला का ते लोक रस्त्याखाली गाड्या गुंतून मरू द्या, अशी तुम्हाला लेखी आहे का?
हो हो. नाही नाही तसं नाही.
मग तुम्हाला काय माणसा मारायची परवानगी का? ही किती उंच आहे ते.
नाही ते थोडं हे करून
इथं माणूस एखादी गाडी आली, पाऊस आला, तुमचा हे डांबरीकरण झाला आणि वरून हे खाली ढासळलं, याला कोण जबाबदार?
नाही, ठीक आहे, आता कामाचा दर्जा आता कसं आहे,
कामाचा दर्जा कसं काय ढासळला एवढा?
काम चांगलं चालू आहे, जसं एस्टिमेटनुसार तसंच काम चालू आहे सर.
तुमचा एस्टिमेट नुसार काम नाही, तुम्ही अजून खोटे बोलू नका.
नाही नाही,
हे
किती रुपयाचं काम आहे हे?
ते आता ते सरांनी सांगितलं तेवढंच काम आहे. या टोटल एक आठ नऊ काम आहेत.
किती ही किती रुपयाचं काम आहे?
आत्ता स साहेबांनी सांगितलं तेवढंच सगळं टोटल म्हणजे
अरे मग तुम्ही काय माझा एस्टिमेट नुसार चाललंय, तुम्हाला
इकडं एस्टिमेट इकडे
एस्टिमेटनुसार चालू आहे सर.
कामच माहित नाही ना तुम्ही माझा
नाही नाही, एस्टिमेटनुसारच चालू आहे सर काम.
अहो तुम्ही आता ही ओ ही ही खडी टाकले,
ते सांगा ना मग एस्टिमेट
हो हो हो,
ही खडी तुम्ही टाकले आता हे दिसते. आता या खडीची साईज एस्टिमेटला काय साईज आहे?
फोर्टी फिफ्टी आणि सिक्स्टी टेन एम एम आहे
ही ही साईज काय?
सिक्स्टी कोणती आहे दाखवा चला,
आणि
सिक्स्टी कोणती आहे?
सिक्स्टी दाखवा ना, चला दाखवा सिक्स्टी दाखवा, शोधा
याच्यात मोठी खाली
ही सिक्स्टी.
सिक्स्टी.
सिक्स्टी खाली गेली आता सर.
ही फोर्टी आहे,
ही फोर्टी फिफ्टी याच्यामध्ये सिक्स्टी खाली गेली सर.
फोर्टी आहे, फोर्टी बोला, सिक्स्टी दाखवा चला.
ही कोणती आहे?
ही टेन एम एम आणि वीस एम एम आहे.
ही तर सगळी तीच आहे. हे दोनच खडे आहेत.
नाही नाही, खाली सर, खाली गेली ना याच्यामध्ये, लेअर खाली आहे ना सर.
आवाज नाही नाही हे हे दोनच खडे आहेत.
मग खणून दाखवा एखादी सिक्स्टी सिक्स्टी
खालून दाखवा बरं मला.
सर मोठा खडा आता निघ खालून.
एम एखादा खडा काढून दाखवा, चॅलेंज आहे माझं,
नाही काय कर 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 या इकडे
अहो आहे सर, खरं अहो.
दाखवा तुम्ही
सर.
तेव्हा सर पाठीमागे बघा ना, इथं या बघा, इथं घ्या ना, इथं आहे.
पुढे चला मग
खडी इथं पडली सर.
हा इकडे आहे हो.
चला दाखवा मला, मग मोजा बरं सिक्स्टी एम एम पुढे सिक्स्टी एम एम दाखवा जरा, शोधा या दगडामध्ये, सगळ्यात मोठा दगड आहे हा आहे जवळजवळ एकशे वीस एम एम चा लांब आहे का नाही?
सिक्स्टी एम एम सर. सर तोच ठीक आहे, फिफ्टी सिक्स्टी सर. सर
अरे तुमचं फोर्टी एम एम ची कडी आणली तुम्ही, आम्हाला काही कळत नाही का?
ही अशी पातळ
हे पत्रकार येडे आहेत का?
ते काय सर
हो ही पातळ काय टाकायचा अधिकार आहे का?
मग दाखवा ना मला याच्यातली, शोधा चला अजून शोधा.
आहे ना सर, हे सगळे मोठी आहे
नाही नाही, ही कशी कडे? ही कोणती? ही साईज कोणती?
साईज आहे फोर्टी.
अरे फोटी घ्यायची ही चपटी.
ते मश मशीन मध्ये आली ना सर. आता मी
अरे मशीन मध्ये अशी चपटी,
आता काय गोल खडी नाही साहेब,
अरे अशी चपटी कडे आहे का बाबा?
अरे मग दाखवा ना असा गोल दगड शोधून दाखवा सिक्स्टी एम एम चा भाऊ.
दाखवा मला जरा. हे बघा,
तुमच्या ठेके ठेकेदाराला सांगा दाखवा ना शोधून, एक दगड काढून दाखवा.
हे बघा, तीन दगडी आहेत. कशी आहेत ही? ही साईज कोणती?
ती फोर्टी फिफ्टी मध्ये देणार सर, फोर्टी
फोल्टी सिस्टी नाही ही.
फोर्टी कशी काय येणार?
फिफ्टी मध्ये देणार सर. ती
ही साईज कोणती
हे फोर्टी एम एम आहे का?
मोठीच येईल आता
सरपंच भैया? ही कोणती?
सिक्स्टी एम एम मध्ये मोठी साईज आहे.
अरे बाळा आता तुला काय सांगू,
अरे सिक्स्टी एम एम कसं काय होईल? याचं माप घे
हे कसं होईल रे?
किती एम एम होईल सर?
ना.
किती?
हा
अरे मशीन मध्ये एकदम मापच सोना पडतोय, तुम्ही आणली बारीक पेटी उचलून, मग दाखवा ना मग मिक्स येतो.
हा माप मापातच येते ना सर. नाही नाही, मिक्स आहे सर ती, मिक्स आहे ना सर.
एक एक सिक्स्टी एम ची व्यवस्था दगड दाखवून दाखवा,
या बघा ना सर, मोठी तुम्हाला दाखवली सर, तेव्हा ना सिक्स्टी एम एम आहे,
दाखवा ना हातात
हे इकडे
फोर्टी एम एम आहे.
घेऊन. हे काय आता काय त्यात काय दिसणार?
ओ या इकडे, या गावकरी या. हे बघा
बरं मला सांगा सिक्स्टी एम एम ऐका ना, थांबा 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 जरा.
सरपंच बाई इकडे या.
सिक्स्टी एम एम फोर्टी एम एम बारीक दगड आहे, मिक्स नसतो करायचा भाऊ.
नाही सर, मिक्सच येते ती.
मग मिक्स करायचा आणि मग टाकायचा का?
नाही नाही, मिक्सच येते सर ती.
मिक्स येते, जमलं बा, धन्यवाद.
हो, सेपरेट येत नाही सर ती.
मग सिक्स्टी एम चा
अरे
नाही,
खाली दर द्यायचा असतोय,
बाबा तू खोटं बोलू
हा हा,
बरोबर आहे.
नको.
वर फोर्टी एम एम ऐका
नाही मी खोटं नाही बोलत सर. जे एस्टिमेटला दिले ना तेच तेच खडी वापरली मी, दुसरी कोणती
ऐका ना,
एस्टिमेटला आता चपटी आहे का?
नाही. चप त्याच्यात नाही ना लिहिलं सर चपटी का गोल ऑफ, तसं नाही ना सर.
नाही नाही, चपटी ही ही हे बघा, ही ही दगडी अशी चपटी खड्डी.
हा बोला.
मी पण अध्यक्ष होतो जिल्हा परिषदचा.
हा बरोबर आहे. हा
मी ज्या टायमाला आमची इंजिनियरची बैठक व्हायची ना, तर अशी खडी असेल ना तर आम्ही टाकू नाही देत. हे टाकता देत नाही अशी चपटी. ही खडी आहे बघा, तुम्हाला तुम्हाला किती डोकं आहे हे बघा. आता ही चप ही दगड आहे, ही कशी बसणार?
हम्म.
अशी बसणार.
हो
ही कशी बसणार? अशी बसणार.
प्लेन हो.
ही प्लेन बसणार.
मग ते त्याला ते सपोर्ट कुठे भेटणार, ताकद कुठे भेटणार?
ते फुटून जाईल ना रे.
ही ही तुम्ही एरी खोदल्यात ना
काय होतं ऐका, त्यांना काय म्हणायचंय, लोकांना असं वाटेल का हे हे कसं आहे, ही चपटी दगड असल्यामुळं हा कमकुवत आहे ना, गाडीचा जेव्हा मोठ्या गाड्या जातील तर ही फुटणार,
हा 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 हा
फुटणार.
याचा भुगा होणार. म्हणून सिक्स्टी एम ची खाली एक चौकडी दगड टाकायचा असतो.
मोठी लेअर. हो, माहिती आहे ना सर.
हे तर तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे. मग कुठे आहे दगड सिक्स्टी एम चा?
सिक्स्टी एम एम खाली गेली सर सगळी पूर्ण खालच्या लेअरला
खाली गेली. मग इथं कोणती?
जेसीबी आणा, माझं जेसीबी आणू, उकर सगळे सगळं उकरायचं.
जेवणला.
जाऊ दे मोरदे, नका त्रास देऊ त्यांना, त्याचा काही संबंध नाही, ते काम कामगार आहे.
सरपंच बाई, तुम्हाला जे ज्या पद्धती तुम्ही फोन केला तर सरप कोण ठेकेदार आहे ते जे मी काल रेकॉर्डिंग ऐकले, गावकरी इकडे रे, जे रेकॉर्डिंग ऐकलंय मी खरं तर पहिला प्रथम ह्या आमच्या सरपंचताई प्यासा अंतर्गत एक आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून मी त्या ठेकेदाराचा निषेध करतो आणि त्याच्यावरती ताबडतोब मी आता सरपंचांना घेऊन जाऊन दोन दिवसामध्ये पोलीस डिपार्टमेंटने गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रश्न पहिला. प्रश्न दुसरा, ह्या ठेकेदारांनी जे अर्रे भाषा वापरले, गलिच्छ भाषेत एका आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. तो फोनवर सांगतोय तुमच्यावर गुन्हा दाखल करील, म्हणजे सरपंचावर तुम्ही गुन्हा दाखल करायला निघालेत. तुम्हाला एवढा माज काय झालाय, एवढी मस्ती कसली आहे? तुम्हाला काम आदिवासी भागामध्ये करायचे आहेत, सात कोटीला चुना लावायचे. सरपंच बाईला वाईट बोलून हे सगळे आमच्या तेजूरगावचे ग्रामस्थ आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत. आम्ही इथं आता दहा जण आहेत, पण उद्या आमचा ज्या टायमाला पीडब्ल्यूच्या ऑफिसला गाढवांचा मोर्चा जाईल त्या टायमाला आमची हजार दोन हजार लोक त्या पीडब्ल्यूच्या ऑफिसला असतील आणि एका आदिवासी पेसा अंतर्गत असणाऱ्या महिला सरपंचाला जे खालच्या पातळीवरती दम दिलाय त्या दमदाटीचा आम्ही दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल करू. बरोबर आहे का? बरोबर, घाबरायचं नाही, बरोबर आहे ना सरपंच बाई?
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का? का तुम्ही घाबरणार आहेत?
नाही नाही.
अजिबात घाबरायचं नाही. हा पैसा सरकारी आहे, आदिवासी फंड आहे आणि या आदिवासी फंडाच्या पैशाचा बोर्ड कुठेही लागलेला नाही, त्याचा एस्टिमेट नाही, फेस्टिमेट नाही. आज इथं उत्खनन केले, तहसीलदारांना एक लेटर पडो पत्र द्यायचं आपण ग्रामपंचायत, माझ्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये अशा अशा प्रकारच्या ठेकेदाराने दादागिरी करून जेसीबी लावून मुरुम मुरुमाच्या ऐवजी लाल माती खाली दडपले आणि त्याच्यावर पिठ्या मुरुम टाकलेले. अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी अजूनही त्यांचीच बाजू घेतात.
मला त्याचं या ठिकाणी खरं तर कीव येते. तुम्ही बोलले ना साहेबांना
हो, बोलले होते.
पीडब्ल्यूच्या,
हो, त्यांना पण बोलवलेलं काल.
मग ते काय म्हणले?
ते म्हटले मी अगोदर म्हटले मी एक तासात येतो आणि नंतर बोलले की मी बाहेर गेलो, ये मी येणार नाही.
हे इकडे तू हे काम बंद कर आता, जोपर्यंत निर्णय लागत नाही काम बंद कर.
बंद केले, बंद केले सर.
तुझ्या मस्ती तिकडे दुसऱ्या साईड होता. आणि हे बघ तुमचे काम इकडे इकडे तुम्ही तुम्हाला तुम्ही काय आमचे वैरी नाही.
हां,
तुमची कामं कुठे कुठे आहेत?
इथं
तळ्याचीवाडी, पसरवाडी, हा आजनावळा, एक दरेवाडी देवळे, एक निमगिरी, एक रानसरी, एक राजूर.
हो, तिकडे वरती आज नवला. हो, आजारी देवळे हो, निमगिरी हो, रानसरी हो, राजूर.
हे मला काय माहीत
हम्म, माहीत असेल ना साहेब तुम्हाला?
माहीत असेल तुम्ही आरेबीला काढून घेतलं ना, काम काहीच नाही केलं.
नाही, काम चालू आहे ना सर, याला चालू आहे उंडेकडे.
अरे मग एवढे दिवस का नाही कामं पूर्ण केली तुम्ही? आता निवडणूक झाल्यावर तुम्ही काय काय करता काम?
नाही नाही सर, कामं चालू आहेत ना, कामं चालू आहे सगळे, सगळी कामं चालू आहे.
कधी मंजुरी कामाला? कामाला मंजुरी कधी?
कामाची मंजुरी आता सर गेल्या वर्षी,
गेल्या वर्षी. मग एक वर्ष काय केलं तुम्ही? हा तुम्हाला माहिती होत का?
आत्ता हे पावसाळ्यामध्ये बंद होतं ना सर, पावसाळ्यात चार महिने सर बंदच होतं पूर्ण.
हा तुम्हाला माहिती एक वर्ष झाले, एक वर्षामध्ये नाही झाला पाऊस, आता दुसरं वर्ष आहे पावसाचं. पण तुम्हाला काय असतं माहिती का, जर आपण हे उन्हाळ्यात काम केलं तर हे पावसाळ्यात धुवून जाणार आणि सगळं अंगलट येणार, मग मुद्दाम उशीर करायचा आणि नंतर काम होऊन द्या.
नाही नाही सर, असं नाही, असं थोडी दोन जाणार साहेब.
आता तुम्हाला
नाही नाही, पहिली ही खडी अजिबात याच्यातली ही खडी वापरायची नाही.
नाही सर,
ही खडी तुम्ही ज्या विहिरी खणल्यात नाही परत उकरायचं आहे.
आता वापरून झाली ना, आता काय वापरायची नाही.
हे हा रस्ता परत उकरणार. याच्यावरती पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांवर गाढवांचा मोर्चा नाही, आम्ही गाढवा आतापर्यंत कोणी मोर्चा नाही काढला, पण एकदा का अधिकाऱ्यांच्या ऑफिसच्या समोर गाढवांचा मोर्चा गेला का अधिकाऱ्यांना बी कळल एस्टिमेट काय असतं, खडीची साईज काय असते, मुरुम कड कडक मुरुम कोणता, पिठ्या मुरुम कोणता, लाल माती कोणती. आम्ही शेतकरी आहेत ना, म्हणून चुकीच्या पद्धतीने तुम्ही मीडियासमोर बोलू नका.
बरोबर. नाही नाही, जे हो ते जे चुके चुके.
जे चूक आहे त्याला चूक म्हणा, जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणा. आणि एका आमचा विशेष करून मी आमच्या महिला सरपंचाचा अवमान झाल्याबद्दल मी त्या ठेकेदाराचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो.